श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2025च्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला करण्याची रेमेडी सांगणार आहे. ती आत्तापासून यासाठी सांगत आहे कारण ती तुम्हाला तिथपर्यंत जाऊन तुम्हाला त्याचं साहित्य जमा करता यावं आणि तुम्हाला त्याच्यातून फायदा मिळावा. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मात्र तुम्हाला ह्याच्यातून लाभ मोठा होणार आहे. पैशाचा लाभ म्हणतात, आर्थिक लाभ, धनलाभ ज्याला आपण म्हणतो. तुमची जी अडकलेली स्वप्न, अडकलेली कामं जी काही आहेत ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या रेमेडीचा खूप जास्त उपयोग होणार आहे. म्हणून न चुकता ही रेमेडी प्रत्येकाने करा. अगदी घरगुती आहे, त्यामुळे नक्की करा. ज्यांनाच करायला जमणार नाहीये त्यांनी आपल्याकडे तयार पोटली आहे, कुबेर पोटली, ती मागवा. अख्ख्या जानेवारीमध्ये तुमच्याकडे आली तरीही चालेल. जानेवारी महिन्यात ती पोटली तुम्हाला पूजा करून तुम्हाला व्यवस्थित कॅशबॉक्समध्ये किंवा देवघरात किंवा तिजोरीमध्ये न उघडता फक्त वरून कोरडी पूजा रोज करायची आहे. ती पोटली हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधा. त्याचप्रमाणे मंगळाचे वर्ष आहे, राशीनुसार ब्रेसलेट वापरलेत, फिरोजा ब्रेसलेट वापरलेत, पायराईट ब्रेसलेट वापरलेत, सेवन चक्रा ब्रेसलेट वापरलेत, मनी मॅग्नेट ब्रेसलेट वापरलेत, त्याचप्रमाणे 520चा राजा म्हणजे जिब्बू कॉईन वापरलात, नात्यांसाठी rose quartz bracelet, love bracelet किंवा रोज क्वार्ट्सचे तुम्हाला कॉईन्स भेटतात, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि अत्यंत ओरिजिनल क्वालिटीचे संपूर्ण रेकी करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम म्हणजे जेवढ्या कला मी शिकलेली आहे त्या सगळ्या सगळ्या कला त्यामध्ये घालून, त्या रिचार्ज करून, त्या सिद्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम चालू आहे. आणि आता नवीन वर्षात सगळ्यांनी ब्रेसलेट सुद्धा राशीनुसार घ्या, फिरोजाचे घ्या, मनी मॅग्नेट घ्या, खास मुलांसाठी ग्रीन जेट ब्रेसलेट घ्या, शेअर मार्केटसाठी तुम्हाला जिब्बू कॉईन म्हणजे 520चा राजा घ्या, नात्यांसाठी गुलाबी कॉर्ड्स घ्या, हे सगळं घ्या, नक्की तुम्हाला धनलाभ होईल. त्याचप्रमाणे पोटली मी तुम्हाला सांगितलं ती देखील अवश्य घ्या, अत्यंत जास्त लाभदायक ती पोटली आहे. हळूहळू लाभ दाखवते. आलाय आणि 8 दिवसानं म्हटलंय ताई काहीच नाही झालं, अशी कुठलीच जादू नाही आहे जगामध्ये. त्याला हील होऊन त्याला तुमच्यापर्यंत पोचून तुमच्यापर्यंत फरक दाखवायला थोडा ती वेळ लावते, मात्र एकदा दाखवायला सुरुवात केला की ती थांबत नाही, इतका लाभ तुम्हाला देते. तर या 2-3 गोष्टी जर हव्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल घेतले जाणार नाहीत. अत्यंत कॉल मला येतात, रात्रीचे 12 सकाळचे 6 बघत नाहीत लोक.
कॉल करू नका, कॉल रिसीव्ह होणार नाहीत. ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांच्यासाठी काम चालू आहे. काही माल शॉर्टेज आहे, तो आला की तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत पोचतील. मान्य आहे कुणाला महिना 2 महिने थांबावे लागले आहे काही कारणांमुळे, पण सगळ्यांच्या ऑर्डर पोचतील ह्याची शाश्वती मी तुम्हाला देते. त्याचप्रमाणे आता रेमेडीकडे वळूया. 2025 साल येत आहे, कॅलेंडरवर सुद्धा एक रेमेडी सांगणार आहे, पण आजची जी रेमेडी आहे ती तुम्हाला घरामध्ये एक पोटली तयार करण्याची आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे बघा. ज्या वस्तू सांगणार आहे त्या प्रत्येकच वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत जास्त अशा प्रिय आहेत आणि त्या तुम्ही जर व्यवस्थित सिद्ध करून घरामध्ये ठेवल्यात तर त्याचा तुम्हाला 100% नाही 1,00,000% तुम्हाला त्याचा लाभ होणारच हे निश्चित आहे. कारण या सगळ्या वस्तू मी ज्या सांगत आहे त्या माता लक्ष्मीच्या अत्यंत आवडीच्या आहेत. सगळ्यात आधी 11 कमळगट्ट्याचे मणी तुम्हाला घ्यायचे आहेत. ओरिजिनल आणा, वस्तू जिथून आणाल चांगल्या दुकानातून आणा, चांगल्या ठिकाणहून आणा आणि नसतील मिळत तर डायरेक्ट माझ्याकडून पोटली मागवा. ती तुम्ही घरात ठेवली तर तुम्हाला त्याच्या ओरिजिनलिटी जी म्हणतो आपण त्याच्यात तुम्हाला काही शंका घेण्याचं कारण नाही. हे बघा, 11 तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत. कमळगट्ट्याचे मणी बाजारात प्लास्टिकचे सुद्धा मिळतात, त्यामुळे सावध राहा आणि चांगल्यात चांगले घ्या. 11 कमळगट्ट्याचे मणी घ्या. त्यानंतर तुम्हाला 11 गोमती चक्र घ्यायचे आहेत. 11 पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत. काळ्या घेतल्या तरीही चालतील, कुठल्याही घ्या, कवड्या घ्या. त्यानंतर तुम्हाला 11 कवड्या झाल्या, 11 गोमती चक्र झाले, 11 कमळगट्ट्याचे मणी झाले. त्यानंतर तुम्हाला मोहरी घ्यायची आहे, पिवळी मोहरी. त्यानंतर लाल गुंजा 11 घ्यायच्या आहेत. हे सगळं 11च्या प्रमाणातच तुम्हाला घ्यायचं आहे. 11 गुंजा झाल्या, त्या लाल गुंजा ज्याला आपण चवळीसारख्या दिसतात आणि लाल असतात, त्या लाल गुंजा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचा किंवा चांदीचा कॉईन घ्यायचा आहे आणि 11 इलायची म्हणजे 11 वेलची आणि 11 लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक गुलाबाचं अत्तर ओपन करायचं, पूर्ण पिशवीला आतून लावायचं, पोटलीला पोटली शिवायची छानपैकी घरात, त्याला अत्तर लावायचं आतून, ती बाटली पॅक करायची. सगळ्यात आधी कमळगट्ट्याचे मणी त्यामध्ये घालायचे. त्यानंतर कमळगट्ट्याचे मणी घातल्यानंतर गोमती चक्र घालायचे, मग कवड्या घालायच्या, पिवळी मोहरी घालायची, लाल गुंजा घालायच्या, त्यानंतर 1 रुपयाचे किंवा चांदीचे नाणे घालायचे, त्यानंतर गुलाबाच्या अत्तराची बॉटल ठेवायची. हे सगळं झाल्यावर आपण स्वच्छ शुचिर्भूत होऊन देवापुढे आसन घेऊन बसायचे. लक्ष्मींच्या चरणांपाशी ही पोटली ठेवायची. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्यातल्या काही चांगल्या इच्छा लिहून त्या पोटलीमध्ये ठेवायच्या, ग्रीन पेननी लिहून.
तुम्हाला या इच्छा त्या पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर लक्ष्मीच्या चरणांपाशी कुठल्याही शुक्रवारी तुम्हाला आत्ताच्या येणाराही रेमेडी करायची किंवा सरळ 1 तारखेला वारही बघू नका, 1 तारखेला करा. ज्यांचा पिरियड असेल, कुणाला सुतक असेल, करू शकत नसाल तर जानेवारीतल्या कुठल्याही शुक्रवारी केलं तरीही चालेल. काळजी करू नका की आमचा तर 1 तारीख चुकली आता काय करू, कोणत्याही शुक्रवारी करू शकता. <clears throat> आता हे सगळं तुम्ही महालक्ष्मीपाशी ठेवलं, त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. खरं तर 11 वेळा म्हणायचं आहे, पण लोकांकडे तेवढा वेळ नसतो, मग काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. ज्यांना वेळ आहे त्यांनी 11 वेळा श्रीसूक्त म्हणा, ज्यांना वेळ नाही त्यांनी एक वेळा श्रीसूक्त म्हणा, 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, पुन्हा एकदा वेळ नाही त्यांनी एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, महालक्ष्मी अष्टकम तेवढा 11 वेळा म्हणा, कारण ते लहान आहे, लगेच म्हणून होईल. त्यानंतर तुम्हाला हे 3 गोष्टी झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र एकदा म्हणायचंच आहे. ज्यांना म्हणायला जमत नाही त्यांनी हे सगळं यूट्यूबला लावून देऊन शांत देवापुढे हात जोडून बसायचं आहे. लावून दिले आणि काम केले असं करायचं नाही, व्यवस्थित देवापुढे बसून हे सगळं लावून द्यायचं. हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी कमळगट्ट्याच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर कमलात्मक मंत्र ओम ह्रीम श्रीम ह्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम ह्रीम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र तुम्हाला 11 माळी करायच्या आहेत. मला माहीत आहे थोडासा तुमचा याच्यासाठी वेळ जाईल, पण त्यानंतरचे जे होणारे फायदे आहेत ते अद्भुत आहेत. हे सगळं म्हणताना तुपाचा दिवा <clears throat> आणि गुलाबाचा धूप लावायचा आहे. नंतर ती पोटली थोडीशी उघडून त्यामध्ये तो धूप घालायचा आणि लगेच पोटली धूप घालायचा म्हणजे धूप फिरवायचा, लगेच ती पोटली बंद करायची आणि त्यानंतर ही पोटली त्या दिवशी तिथंच राहून द्यायची आणि दुसऱ्या दिवशी, आता शुक्रवारी केलं तर शनिवारी किंवा शुक्रवारी रात्रीच जिथे तुम्हाला पैशाची वाढ हवी आहे, जिथे तुम्ही पैसा ठेवता अशा तुम्ही 4-5 पोटल्या सुद्धा बनवू शकता की तिजोरीत एक ठेवायची आहे, कॅशबॉक्समध्ये एक ठेवायची आहे, पर्समध्ये एक ठेवायची आहे, अशा 4-5 पोटल्या पण तुम्ही बनवू शकता. आणि अजूनही सांगते, जर तुम्हाला घरात ह्या पोटल्या जमवत नसतील तर आपल्याकडची पोटली थोडी वेगळ्या पद्धतीची आहे, मात्र ती सिद्ध केलेली आहे, म्हणजे सिद्ध डायरेक्ट करून तुमच्यापर्यंत येत आहे. असं नाही आहे की तुम्हाला त्याच्यावर परत मंत्रोपचार करायचे, काही नाही. कोरडी पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचंय आणि तुम्हाला ती ॲज it is ठेवून द्यायची आहे. फक्त प्रार्थना करून तुम्हाला ती ठेवून द्यायची आहे. तर बघा, ही जी पोटली आहे ती 2025 साली तुमचं बंद नशीब उघडायचं काम करेल. मंगळाचं वर्ष आहे. अनेक उपाय तुम्हाला 2025 साली सांगणार आहे. राशी भविष्य उद्यापासून चालू होत आहे. उद्या मेष राशीचं राशी भविष्य सांगितलं जाईल. सगळ्यांनी भरभरून साथ द्यावीत ही नम्र विनंती तुमच्याकडे करते. आपलं सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलला विसरू नका. त्याची लिंक मी ह्याच्या खाली देते, तर तेही चॅनेलला भरभरून प्रेम द्या. सुनेत्राज लाईफस्टाईल, नवी दिशा हे आपले दोन अजून चॅनेल आहेत ज्याच्याकडून तुमच्याकडून प्रेमाची अपेक्षा करते, साथीची अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. ज्यांना ज्यांना काहीही मागवायचे आहे, अगदी पोटली आणि ब्रेसलेट सोडून उदबत्त्या, धूप, जे काही हवं आहे, पारद शिवलिंग, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, पायराईट फ्रेम, पायराईट स्टोन, जे काही हवं आहे त्या सगळ्यासाठी कुबेर दिवा, अष्टलक्ष्मी दिवा, तुम्हाला देवी देवतांच्या मूर्त्या, या सगळ्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्याच्यावर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.